अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनचे सल्लागार समितीपदी अक्कलकोटचे अविनाश मडिखांबे यांची निवड करण्यात आली आहे. मडिखांबे हे अक्कलकोट रिपाई आठवले गटाचे तालुका अध्यक्ष असून अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचे रुग्ण कल्याण समितीचे सदस्यही आहेत. त्यांच्या या निवडीने तालुक्यातील सर्व स्तरावरून समाधान व्यक्त केले जात आहे. रिपाई महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण, श्री स्वामी समर्थ देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, रिपाई जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले, जिल्हा सरचिटणीस श्यामसुंदर गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, माळी महासंघाचे अध्यक्ष संतोष पराणे, बाळासाहेब मोरे, रिपाई अक्कलकोट शहराध्यक्ष अजय मुकडार, राहुल रुही, युवक तालुका अध्यक्ष आप्पा भालेराव यांनी अभिनंदन केले आहे. अक्कलकोट भीमनगर येथे समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.